शेतकरी बंधूंनो, कोबी पिकात पाणी व्यवस्थापन खूप गरजेचे आहे. आज आपण समजून घेऊया की कोबी पिकात हंगामानुसार पाणी व्यवस्थापन कसे करावे. सर्वप्रथम पावसाळी हंगामाचा जर विचार केला तर ऊन पडल्यानंतर 2 दिवसानंतर लगेच पाणी द्यावे. हिवाळी हंगामात मृदेनुसार दिवस बदलतात. हलक्या जमिनीत 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. मध्यम जमिनीत 6व्या दिवशी पाणी द्यावे आणि भारी जमीन जर असेल काळी मृदा तर 8व्या दिवशी हिवाळी हंगामात पाणी द्यावे. आणि तिसरा हंगाम उन्हाळी हंगाम. उन्हाळी हंगामात हलक्या जमिनीत 2 दिवसानंतर पाणी द्यावे. मध्यम जमिनीत 4 दिवसानंतर पाणी द्यावे आणि भारी जमिनीत 7 ते 8 दिवसांनी पाणी द्यावे. धन्यवाद. आपण जर कोबी पिकात ड्रीपचा वापर केला असेल तर 3 ते 4 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे आणि संध्याकाळच्या वेळेस पाणी सोडावे. 1 तास ड्रीपमधून 3 ते 4 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. उन्हाळ्यामध्ये 2 दिवसाच्या अंतरानेही पाणी देऊ शकतात. जास्त पाणी दिल्यास रोग येण्याची शक्यता असते आणि पाणी कमी दिल्यास कंद फुगवणीसाठी समस्या येतात. त्यामुळे पाणी नियोजन हे खूप महत्त्वाचे आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कोबीचे संपूर्ण नियोजन चॅनल पेजवर दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात.